आपण पाहतात Rayat warta. आज आपण एकदारा येथील शेतकरी बांधवांची तुमचा कृषी पंपाला नंबर लागला आहे असा बनावटी कॉल त्यांना आला आणि त्यांची 5 ते 10 हजाराला दोन शेतकरी बांधवांची फसवणूक झालेली आहे. तर त्यांच्या या ठिकाणी आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आणि हा व्हिडिओ काढण्याचा उद्देश एवढाच आहे की हल्ली असे बरेचसे या ठिकाणी ऑनलाईन फ्रॉड चालू आहेत, तर कुणीही या फ्रॉड कॉलच्या नादी लागू नये एवढीच या व्हिडिओ मागची भावना आहे. नमस्कार, आपलं नाव सांगा.
बाळू श्रीकिसन सरगर.
नेमका कशा प्रकारे फ्रॉड झाला आपल्यासोबत?
आम्हाला फोन आला दुपारी 2च्या दरम्यान. ते म्हणले तुम्हाला तुमचा सौर पंप 5 वाजेपर्यंत गावात येणार आहे तुमच्या, तर तुम्ही त्यासाठी तुम्हाला त्या सोलरला कंपाऊंडसाठी 4 पोल तार हे असं मटेरियल वाळू सिमेंट हे येणार आहे, याच्या नावाखाली फ्रॉड केलेला आहे.
किती पैसे तुमचे कट झाले तब्बल?
तब्बल 5750 रुपये.
आणि दुसरे सुद्धा शेतकरी या ठिकाणी आहेत, त्यांचा सुद्धा असाच फ्रॉड झालेला आहे, त्यांची सुद्धा या ठिकाणी आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार मामा, आपलं नाव सांगा.
हा नमस्कार. मुकुंद विलासराव पाटील, एकदरा.
राहणार? आपला कसा फ्रॉड झालाय?
पाण्याची फिल्टर घेतली ते म्हणले तुमचा नंबर लागला म्हणले, तुम्हाला काय काय घ्यायचं सांगा म्हणले.
हा,
सौर पंप, पुन्हा सोलार, पुन्हा पाण्याचे समजा हे युनिटर. मग आम्ही आमच्या वडीला म्हणले युनिटर घ्यायचं आम्हाला. ते म्हणले किती, मग 5,500 रुपये भरले आम्ही.
म्हणजे बघा आपण मित्रांनो, सध्या ऑनलाईन मोबाईल हा तर काळाची गरज आहे, परंतु मोबाईलच्या माध्यमातून असे अनेक ऑनलाईन फ्रॉड होत आहेत. त्यात जास्तीत जास्त ग्रामीण भागातील शेतकरी बळी जात आहेत. या संदर्भात तेलगाव येथील सामाजिक कार्यकर्ते विजय तांदळे यांच्याशी आपण या ठिकाणी संपर्क केला आहे. तर त्यांची या ठिकाणी आपण शेतकऱ्यांना कशा प्रकारे आपण सावध राहिलं पाहिजे अशी या ठिकाणी ते माहिती आपल्याला देणार आहेत. नमस्कार.
नमस्कार, मी विजय तांदळे, तेलगाव. आपण सर्व शेतकऱ्यांना मी नम्र विनंती करतो की आपण प्रत्येक गोष्टीची शहानिशा करावी. संबंधित कंपनीच्या प्रतिनिधींशी संपर्क साधून प्रतिक्रिया म्हणजे आपली पूर्ण प्रतिक्रिया किंवा आपले जे ॲक्शन आहेत ते नंतर खात्री करूनच घ्यावे. पैसे.